आता आपण शेकडा नफा तोटा काढायची उदाहरणं सोडवणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, एका दुकानदाराने एक खुर्ची तीनशे रुपयांना घेतली होती. ती खुर्ची त्याने बारा टक्के नफ्याने विकली, तर खुर्चीची विक्री किंमत किती? आता बघा की खुर्ची विकताना बारा टक्के नफा झालेला आहे. बारा टक्के नफा म्हणजे काय? म्हणजे शंभरवर बारा असा नफा झालेला आहे. शंभरवर बारा म्हणजे काय? याचा अर्थ जर खरेदी शंभर रुपये असेल, म्हणजे खरेदी किंमत शंभर रुपये असेल, तर नफा बारा रुपये असणार आहे. म्हणजेच खरेदी शंभर रुपये आणि नफा बारा रुपये असेल तर विक्री किती असेल? तर विक्री असेल शंभर अधिक बारा म्हणजेच एकशे बारा रुपये एवढी विक्री असेल. म्हणजे जर खरेदी किंमत शंभर रुपये असती तर विक्री किंमत एकशे बारा रुपये असती. पण आता खरेदी किंमत किती आहे? तर खरेदी किंमत आहे तीनशे रुपये. गणितामध्ये म्हणलंय की तीनशे रुपयांना खुर्ची घेतली होती. घेतली होती म्हणजे विकत घेतली होती, म्हणजेच ती खरेदी केली होती, ती खरेदी किंमत आहे. तर खरेदी किंमत आहे तीनशे रुपये आणि विक्री किंमत ही आपल्याला काढायची आहे. म्हणजे आपण गुणोत्तर लिहितो त्याच्या भाषेमध्ये जर लिहायचं असेल किंवा त्या स्वरूपामध्ये लिहायचं असेल तर आपण कसं लिहिणार की शंभराला एकशे बारा, म्हणजे शंभर काय होती तर शंभर जर खरेदी किंमत असेल तर विक्री किंमत एकशे बारा, शंभराला एकशे बारा तर तीनशेला किती, म्हणजे तीनशे खरेदी किंमत असेल तर विक्री किती. किंवा हेच तुम्ही गुणोत्तर अपूर्णांकाच्या भाषेमध्ये असं लिहू शकता, शंभर छेद एकशे बारा बरोबर तीनशे छेद किती. आता इथे मी एस असं अक्षर वापरलंय, चल वापरलंय, तिथे प्रश्नचिन्ह तुम्ही लिहू शकता किंवा कुठलंही अक्षर लिहू शकता. तर शंभर छेद एकशे बारा म्हणजे तीनशे छेद किती. आता हे जे दोन्ही आहेत हे सममूल्य अपूर्णांक आहे. म्हणजे याच्याकडे बघून कळतंय की पहिल्या अपूर्णांकाचा अंश शंभर आहे आणि दुसऱ्याचा तीनशे, म्हणजे अंश हा तिप्पट झालाय. अंश जर तिप्पट झाला असेल तर किंमत सारखी ठेवण्यासाठी छेद पण तिप्पट करायला लागेल. म्हणजेच एकशे बाराची मी तिप्पट केली की जे काही उत्तर येईल ती माझी विक्री किंमत असणार आहे. म्हणजे अगदी सोपं आहे, एकशे बाराला तीननी गुणलं की आपलं उत्तर आलं. आता हे मी काय केलं तर मी हे सममूल्य अपूर्णांक इथे तोंडी सोडवले. पण दरवेळेला संख्या इतक्या सोप्या असतील, आकडे इतके सोपे असतील असं नाही आहे. जर सोपे अंक नसतील तर आपण कसं सोडवतो? तर आपण तिरके गुणाकार करतो, म्हणजे शंभर गुणिले एस बरोबर एकशे बारा गुणिले तीनशे. दोन्ही बाजूला जर शंभरनी भागलं तर आपल्याला मिळतील एस बरोबर एकशे बारा गुणिले तीनशे छेद शंभर, कारण शंभरनी इथे मी भागलेलं आहे.
आता अंशामध्ये आणि छेदामध्ये जर दोन दोन शून्य उडवली तर आपल्याला मिळतात एकशे बारा गुणिले तीन. आपण मगाशी तोंडी असंच केलेलं होतं. तर एकशे बारा गुणिले तीन याचा गुणाकार येतो तीनशे छत्तीस. कसा केला गुणाकार? तर शंभर गुणिले तीन म्हणजे होतात तीनशे आणि बारा गुणिले तीन म्हणजे होतात बारा त्रिक छत्तीस, म्हणजे उत्तर आलेलं आहे तीनशे छत्तीस. म्हणजेच खुर्चीची विक्री किंमत आहे तीनशे छत्तीस रुपये. हे झालं उत्तर. आता हे जे मी गणित सोडवलं, ही गणित सोडवण्याची मी एक पद्धत वापरली. हे गणित वेगळ्या पद्धतीने पण सोडवता येईल. वेगळ्या पद्धतीने कसं सोडवायचं? तर आपण शेकडा नफा काढायचं सूत्र वापरून वेगळ्या पद्धतीने ते करू शकतो. शेकडा नफा काढायचं सूत्र काय आहे? तर शेकडा नफा बरोबर नफा छेद खरेदी आणि याला शंभरनी गुणायचं. हे सूत्र वापरून कसं काय गणित सोडवणार? तर या सूत्रामध्ये ज्या माहिती आहेत त्या सगळ्या किमती घालायच्या आणि उदाहरण सोडवायचं. मग शेकडा नफा बारा आहे म्हणजे बारा बरोबर नुसता नफा आपल्याला माहिती आहे का? तर नाही माहिती, तो काढायचा आहे. तर आपण त्याला पी म्हणूया. पी छेद तीनशे, कारण खरेदी किंमत आहे तीनशे रुपये आणि याला आपण शंभरनी गुणणार आहोत. मग आता अंशामध्ये आणि छेदामध्ये दोन दोन शून्य उडवूया, म्हणजे आपल्याला मिळणार आहेत बारा बरोबर पी भागिले तीन. दोन्ही बाजूंना जर तीननी गुणलं तर आपल्याला मिळतील बारा त्रिक छत्तीस बरोबर पी, म्हणजेच पी बरोबर छत्तीस. आता हा पी काय होता? तर पी हा नफा होता. नफ्यासाठी आपण पी हे अक्षर मानलं होतं. तर म्हणजेच याचा अर्थ झाला की नफा हा छत्तीस रुपये झाला. पण आपल्याला नफा काढायचा आहे का? नाही काढायचा. आपल्याला काढायची आहे विक्री किंमत. मग विक्री किंमत म्हणजे खरेदी अधिक नफा, म्हणजेच तीनशे अधिक छत्तीस बरोबर तीनशे छत्तीस ही विक्री किंमत झाली. याच्या आधीचं जे उत्तर होतं विक्री किंमत तीनशे छत्तीस रुपये, ते मी इथे बाजूला तसंच ठेवलं होतं. आता या दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपलं उत्तर तीनशे छत्तीस रुपये आलेलं आहे, म्हणजेच आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. कुठल्याही प्रकारे उदाहरण सोडवलं तरी उत्तर सारखंच येत आहे. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने गणित सोडवा. आता मी पुढे असं करणार आहे की मी गणितामध्ये थोडासा बदल करणार आहे आणि मग आपण कसं सोडवायचं ते बघूया. म्हणजे काय करणार, तर आत्ता गणित हे नफ्याचं होतं, त्याच्याऐवजी आपण ते तोट्याचं करू. म्हणजे आता बारा टक्के नफ्याने विकली याच्याऐवजी मी बारा टक्के तोट्याने विकली असं केलेलं आहे. बाकी उदाहरण तेच आहे, पण नफ्याच्या ऐवजी जर तोट्याने विकली खुर्ची तर काय होईल? पुन्हा एकदा आपण दोन्ही पद्धतींनी सोडवणार आहोत.
पहिल्या पद्धतीनुसार बारा टक्के तोटा आहे. बारा टक्के म्हणजे शंभरावर बारा, शंभर रुपये खरेदीवर बारा, म्हणजेच जर खरेदी किंमत शंभर रुपये असेल तर तोटा असेल बारा रुपये आणि बारा रुपये तोटा आहे म्हणजे विक्री किंमत येईल शंभर वजा बारा. इथे वजा करणार आहोत आपण कारण आपल्याला तोटा झालेला आहे. शंभर वजा बारा बरोबर अठ्ठ्याऐंशी रुपये, म्हणजे आता विक्री किंमत येणार आहे अठ्ठ्याऐंशी रुपये. कधी? जर खरेदी शंभर असेल तर. पण आपली खरेदी किंमत आहे तीनशे रुपये आणि आपल्याला विक्री काढायची आहे. म्हणजेच आपण जर गुणोत्तराच्या स्वरूपात लिहिलं तर आपण असं लिहू की शंभर रुपये खरेदीला अठ्ठ्याऐंशी रुपये विक्री, तर तीनशे रुपये खरेदीला किती विक्री? बरोबर आहे, शंभरला अठ्ठ्याऐंशी तर तीनशेला किती? हेच गुणोत्तर अपूर्णांकांच्या रूपामध्ये जर लिहिलं तर आपल्याला असं दिसतं शंभर छेद अठ्ठ्याऐंशी बरोबर तीनशे छेद एस. एस म्हणजे इथे विक्री किमतीसाठीचं अक्षर आहे. पुन्हा एकदा तुम्हाला दिसतंय की अपूर्णांक जे आहेत ते सममूल्य म्हणजे सारख्या किमतीचे अपूर्णांक आहेत. पहिल्या आणि दुसऱ्या अपूर्णांकामधला जर अंश पाहिला तर अंश तिप्पट झालेला आहे, म्हणजे छेदसुद्धा तिप्पट व्हायला लागेल. म्हणजेच अठ्ठ्याऐंशीला तीननी गुणलं की जे काही उत्तर येईल ती विक्री किंमत असेल. पण जर अंक इतके सोपे नसतील, संख्या इतक्या सोप्या नसतील तर आपण कसं सोडवणार? तर आपण तिरका गुणाकार करतो. शंभर गुणिले एस बरोबर अठ्ठ्याऐंशी गुणिले तीनशे, दोन्ही बाजूला शंभरनी भागूया, म्हणजेच एस बरोबर अठ्ठ्याऐंशी गुणिले तीनशे भागिले शंभर. अंशामधली आणि छेदामधली दोन दोन शून्य उडवूया, म्हणजे आता आपल्याला मिळतील अठ्ठ्याऐंशी गुणिले तीन. आपण तोंडी असंच म्हणालो होतो की आपण अठ्ठ्याऐंशीला तीननी गुणायचं, तर अठ्ठ्याऐंशीला आता तीननी गुणूया. आठाला तीननी गुणलं की येतात चोवीस, म्हणजेच ऐंशीला तीननी गुणलं की येणार आहेत दोनशे चाळीस. दोनशे चाळीस अधिक चोवीस बरोबर दोनशे चौसष्ट. अठ्ठ्याऐंशीला तीननी गुणायचं होतं, म्हणजेच मी ऐंशीला तीननी गुणणार आणि आठाला तीननी गुणणार आणि त्यांची बेरीज करणार. ऐंशीला तीननी गुणल्यावर आले दोनशे चाळीस, आठाला तीननी गुणल्यावर आले चोवीस, बेरीज आली दोनशे चौसष्ट. म्हणजेच विक्री किंमत दोनशे चौसष्ट रुपये आहे. बारा टक्के तोट्याने जर खुर्ची विकली तर ती खुर्ची दोनशे चौसष्ट रुपयाला विकली जाईल. आता दुसरी पद्धत. दुसरी पद्धत कसली आहे? तर आपण सूत्र वापरतो. कसलं सूत्र वापरणार? शेकडा तोट्याचं. मग शेकडा तोटा बरोबर तोटा भागिले खरेदी आणि या सगळ्याला शंभरनी गुणायचं आहे. शेकडा तोटा इथे किती झाला आहे? बारा झाला आहे, म्हणजेच बारा बरोबर एल भागिले खरेदी तीनशे आहे गुणिले शंभर. एल म्हणजे इथे तोट्यासाठी वापरलेलं अक्षर आहे. आता हे समीकरण सोडवलं की आपल्याला उत्तर मिळणार आहे. मग सगळ्यात आधी अंशातली आणि छेदातली दोन दोन शून्य उडवूया, म्हणजे आपल्याला मिळतील बारा बरोबर एल भागिले तीन. दोन्हीकडे जर तीननी गुणलं तर आपल्याला मिळणार आहेत बारा त्रिक छत्तीस, छत्तीस बरोबर एल, म्हणजेच तोटा, एल हा तोटा होता, तोटा हा छत्तीस रुपये झालेला आहे. आपल्याला काढायची आहे विक्रीची किंमत, म्हणजे आपल्याला जो तोटा आहे तो खरेदी किमतीमधून वजा करायला लागेल, म्हणजे मग विक्री किंमत मिळेल. कारण जेव्हा तोटा होतो तेव्हा विक्री ही खरेदीपेक्षा लहान असते. मग विक्री बरोबर तीनशे वजा छत्तीस, तीनशेतून छत्तीस गेले की उरणार आहेत दोनशे चौसष्ट, म्हणजे आपली विक्री पुन्हा एकदा दोनशे चौसष्ट रुपये आलेली आहे. मगाशी आलेली होती ती दोनशे चौसष्ट होती, ती मी इथे बाजूला लिहून ठेवलेली होती आणि आताचं उत्तरसुद्धा दोनशे चौसष्ट रुपये आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण शेकडा नफा किंवा शेकडा तोटा असलेली उदाहरणं सोडवू शकतो. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता.